तर आता बघा दुपारच्या 2:30 वाजल्या आता आणि आम्ही आत्ता एवढ्या उन्हातानात आलोय मार्केटवरनं. तर एवढी धावपळ चालू आहे बघा रात्रीपासून. तर तुम्हाला तर माहितीच आहे कशामुळं, तर मसाल्यावरती 1 किलो मसाल्यावरती एक साडी फ्री ठेवली आहे बघा. तर इतक्या ऑर्डर येतात ना रात्रीच्या 1-2 1 वाजता येतात, 2 वाजता तर नाही, कारण की आम्हीच होतो 1-1.5 वाजता तर जागो बघा. तर रात्री पॅकिंग ही केली मसाल्याची आणि सगळं सकाळी पण करतच होतो. रात्री डबल रात्री बघा पॅकिंग केली आणि एकच पिशवी होती, परत सकाळी डबल टेबल पिशवी लावली या. म्हणलं होतं डबल पिशवी नको लावाय आतली ते प्लॅस्टिकची कॅरी बॅग बघा, पण म्हणलं फुटला बिटला तर अजून नाही का खराब व्हायचा मसाला. मग ती परत डबल लावली, परत ह्या अजून फायनल पिशवी ती पण लावली सकाळी. ह्याला पण भरपूर वेळ गेला. आणि फक्त आता ह्या साड्या पडला खाली, पडला खाली बघा. तर हे आम्ही पॅकिंग करता करता साड्यांची पॅकिंग करता करता मार्केटला गेलतो सामान आणाय. सामान तर तुम्हाला दिसत असेल, ताजा ताजाच मसाला बघा पॅकिंग होतोय आपला. तुम्ही ऑर्डर केलेला धना हे सगळं जेवढं सगळं सामान लागतं तेवढं सगळं घेऊन आलोय.
स्क्रीनशॉट फुल टाका, माझं नाव दिसत नाही.
आणि लसूण पण जरा कमी पडत होता, हा पण लसूण आणला, थोडा अजून कमी पडत होता. तर मी आत्ता एवढ्यात बघा दुर्गाला घेऊन आले ट्युशनला. राधू गेली तर राधू संग दुर्गा ट्युशनला गेलती. होय दुर्गा माव दीदी संग गेलते ना. राधूने सगळं नीटनाटकं घरदारं लावली आणि हिला घेऊन ट्युशनला गेली. एकला ट्युशन असतं, आम्ही इथनं एकच्या आधी निघालो होतो, मध्येच गाडी बंद पडली, त्या गाडीतनं पेट्रोल गळत होतं, तिथं वेळ गेला. परत वरच्या घरी आलो, तिथनं दुसरी गाडी घेतली. मग इथं आलो सामान घेऊन आता एवढ्यात आणि दुर्गाला आणलंय. आता आता जायचं वरच्या घरी. हाय दुर्गा मग हे सामान नीट करायचं आणि भाजायचंय. तर पूजा आणि आत्या बघा कांदा कापत्यात, त्यांना कांदा कापायला लावला होता. इथं पण सकाळपासून भरपूर कामं होती आणि मला पण आता कपडे धुवायच्यात अजून. निरम्यात टाकल्यात भिजायला, तिकडं जायच्या आधीच टाकली होती भिजाय. होय दुर्गा, दादा कुठं
काय?
शाळेत? अजून एकदा म्हण शाळेत म्हण. कोणाला कळालं दुर्गाचं बोललेलं? ते खाऊ खात खात म्हणते शाळेत, कोणाला तरी कळलं असं एखाद्या तरी. होय हाय दुर्गा मग लय धावपळ होती बाबा. ठेवायच्या का अजून साड्या? होय होय, अजून साड्या फ्री ठेवायच्या, ते संपल्या की काल आणलेल्या. आम्ही बघा असंच नाही का साड्या बघण्यासाठी गेलो होतो दुकानामध्ये, म्हणलं बघू साड्या कशा आहेत कशा नाहीत, असं एकाएकीच डोक्यात आलं आणि बघायला गेलो, ते पसंत पडल्या म्हणून त्या लगेच आम्ही घेऊनच आलो बघा. असं विचार करून ठरवून काय नव्हतं बघा असं करायचं आहे, साडी फ्री ठेवायची, आवडलं म्हणून घेऊन पण आलो आणि लगेच व्हिडिओ पण बनवला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवलं आणि तुम्ही लगेच ऑर्डर पण केली. हाय दुर्गा, तर रात्री आणलेल्या साड्या सगळ्या बुक झाल्यात आणि मसाला पण आता हे ताजा ताजा अजून मसाला बनवाय घेतलाय. आता ह्याचं काम चालू करायचं वरच्या घरी जाऊन. आणि तिथनं आलं की अजून ही संध्याकाळी माल कुरिअरला टाकायचा आणि हा संध्याकाळी पॅकिंग करायचा. तर इतकी धावपळ होती, झोपायला पण उशीर होतोय. परत सकाळच्या पारी लवकर उठून राजूची शाळा आणि ओमची तर असते 10 वाजता उशिरा. मग राजूसाठी मला लवकर उठावं लागते. डोळं तर लय जळजळ होत्यात. गाडीवरच झोप लागली होती. होय हो. बळच आवरलं, असं डोळ्यातनं पाणी गळत होतं मगाशी गाडीवर. आणि ते आपांची गाडी ती कवरच कसला काय माहिती, नुसतं घसरतंय त्या गाडीवर. दुगे माव, चला वरच्या घरी जायचं आपल्याला. ऊन तर लय बेकार लागतंय, मरणाचं ऊन लागतंय. चल, जेवायचं का तुला? भूक पण लागली. आणि आम्ही आता येता जवसाची चटणी आणली, मला तर लय आवडते, लय दिवसात आणली बघा. जिथनं मिरच्या घेतो ना त्यांनी दिली, थोडंच आणली, महाग आहे जवसाची चटणी. तर दोन चार भांडे आहेत घासायची, फरशी पुसायची तशीच या. ह्यांना मदत करत करत घरातली कामं करते. सकाळ लवकर उठून रातला शाळेमध्ये लावलं, परत अजून स्वयंपाक हे भांडे किचन वाटा हे आवरला. आणि मी सकाळी देवपूजा केलेली बघा, अजून वात आहे पण ह्यातलं तेल संपत आलं या. तर 2:30 वाजल्यात, देवपूजा मी सकाळी केली, अजून पण वात आहे चालू बघा. आणि ते कासव पण आणले, 2 दिवस झाला आज, परवा दिवशी आणलं होतं, ते पण देवघरात ठेवलं आहे, त्याची पूजाही केली. आणि म्हणतात कासव पाण्यामध्ये ठेवायचं असतं, तर मी पण पाण्यामध्ये ठेवलं आहे. तर अजून काय त्याचं असतं ते मला सांगा कमेंट करून, मला काही एवढं माहिती नाही, पण देवघरात असतं हे चांगलं असतं म्हणून मी पण आणलं. काय करते या? मी घरातच हुडकते या, दुर्गा दुर्गा करून ते येऊन बसली गाडू. तिला नुसतं म्हणलं जायचंय तर लगेच तयारच येऊन बसली. होय, पप्पाला हाका मार, तर पप्पा पण म्हणतात चल चल. कुलूप लावा म्हणा घराला. राधूने नुसतं घर पुढं ढकललं होतं, पण सगळं नीटनाटकं ठेवून गेली होती ट्युशन. ह्या साड्या मागाशी बघा पॅकिंग करायला काढल्या होत्या, ज्याने ज्याने आपापल्या आवडीचं कलर फोटो टाकल्यात बघा. तर ह्या पॅक करायला काढल्या होत्या, आम्ही निम्म्यातनंच ठेवून सामान आणायला गेलो होतो. मी पण अशा ठेवल्या, पिशवीत घातल्याच नाही तर असू द्या, थोड्या वेळाने पॅकिंग करायच्या, पिशवीत ठेवते आणि जाते.
<laughs> मला.
तर आता विषय असा झालाय, तिकडं आपलं समजा पॅकिंग आहे आणि मसाला संपलाय, तर माल घेऊन आलो. हे बघितलं का? हो, मार्केटवरून हे समजा कच्च्या मसाल्याचा माल आहे. लसूण वगैरे सोलाय चाललंय आणि वरती मिरच्या देठ काढायला भाजायला बाहेर दिलेले आहेत, देऊन आलोय तिकडं.
आणि मिरच्या तिकडं भाजाय दिल्या. येता येता देऊन आलो.
आईन पूजा कांदा कापत्यात. आता आम्ही पोस्टरला मसाला टाकायला गेलतो आणि प्लस मार्केटला जाऊन सामान घेऊन आलो, नियोजन लावलंय. आता हे धन फिन कच्चा मसाला न्यायचा, भाजायला 2 तास जाणार आहे, कांदा भाजायला 3 तास जातो. संध्या 8 वाजेपर्यंत मसाला, पुन्हा फिरशे पॅकिंग.
कांदा भाजाय उशीर
आणि हा 50 किलो मसाला होतो समजा बुक या.
परत पॅकिंग.
आणि तिकडं एका रात्रीत तुम्ही तुमचं प्रेम मला दिसलं किती बाबा.
पॅकिंगला लय वेळ लागतो.
रातभर ऑर्डर चालू, उठल्यापासून ऑर्डर चालू आहे, अजून चालू आहे त्या. असा सपोर्ट राहू द्या तुमचा, बाकी काय नाही. चला.
आणि उद्या काय करायचं अजून? काय आणायचं सांगा की.
हा हो, काय करायचं,
उद्या काय करायचं? आज मसाला केला, उद्या काय आणायचं?
काय करायचं सांग की, काय संपलं,
काय संपलंय? काय संपलंय? तुम्ही काय देता मसाला फ्री?
काय? हो हो हो, काय
साड्या संपल्या.
साड्या
साड्या आणायच्या.
चल मजा येते का तू घरी कोण नसताना.
काय करा नाही. तुमचं तर दुसरंच काहीतरी. साड्या आहेत त्या दिसत्या, तुम्ही म्हणता संपल्या, त्या पण बुक आहेत बघा. आता उद्या अजून साड्या खरेदी करायला जायचं आणि आज मसाला पॅकिंग करायचा.
आजच आणायचं साड्या.
आज होत असतं का? आता पर 2:30 वाजून गेला, 3 वाजत आल्यात. मसाल्याचं सामान भाजायचं, तिकडं कुटायला द्यायचा, येऊन पॅकिंग करायचं, कपडे धुवायचे येऊन, तरी घरादारात नीट केला तर भूक तरी उडी लागली. जाऊ द्या आता आल्यानंतरच जेवते. आणि ह्यांनी म्हणतात आजच आणायचं साड्या, पण होत नसतं संध्याकाळी, उद्या सकाळच्या पारे साड्या आणावं लागतात. तर चला, तुमचा असंच सपोर्ट राहू द्या, तुमचं असंच प्रेम राहू द्या आणि तुमच्या आवडीच्या साड्या पण तुम्हाला भेटतील, मसाल्याची चव पण बघायला भेटेल. आणि पटापट ऑर्डर करा अजून. तर चला आता आम्ही जातो वरच्या घरी आणि इथंच व्हिडिओला एंड करते. सकाळपासून व्हिडिओ नव्हता चॅनलला, धावपळच तेवढी चालली, त्याच्यामुळं लेट आला माझा व्हिडिओ. बाय.